आमदार इद्रिस नायकवडी यांच्या विशेष प्रयत्नातून मिरज शहराच्या विकास कामांना राज्य शासनाकडून पाच कोटींचा निधी मंजूर. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या विशेष प्रयत्नातून राज्य शासनाच्या नियोजन विभागाच्या मार्फत मिरजेतील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी पाच कोटींचा निधी मंजूर केला आहे. या कामाबाबत आमदार इद्रिस नायकवडी यांच्याकडे माजी नगरसेवक जमील बागवान व माजी नगरसेवक अतहर नायकवडी यांनी पाठपुरावा केला होता. बागवान व नायकवडी यांच्या मागणीला प्रतिसाद देत इद्रिस नायकवडी यांनी शासन दरबारी निधी उपलब्ध करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. संबंधित विकास कामे हे दर्जेदार गुणवत्तेवर व्हावे यासाठी विशेष लक्ष ठेवणार असल्याबाबत आमदार इद्रिस नायकवडी यांनी सांगितले आहे. आमदार इद्रिस नायकवडी यांनी मिरज शहराच्या विकासासाठी विशेष लक्ष केंद्रित केले असून शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला आहे.
आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मिरज शहरासाठी आम्ही थोडंसं वाढीव निधीची मागणी केलेली होती. आदरणीय आमचे नेते, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादाजी पवार यांच्याकडं गेल्या वेळेला अजितदादांनी एक पन्नास कोटीचा निधी सांगली मिरज कुपवाड महापालिकेसाठी दिलेला होता. तो आता रीतसरपणानं त्याची प्रोसेस सुरू आहे. काही कामं सुरू आहेत, काही कामं मार्गी आहेत, काही कामं पूर्णत्वावर आहेत. अशा वेळेला थोडासा मिरज शहरासाठी निधीची कमतरता भासत होती, म्हणून माननीय नामदार अजितदादांच्याकडे आम्ही एक पाच कोटी रुपयांच्या कामांचा त्या ठिकाणी मागणी केलेली होती की निधीची मागणी केलेली होती. मला सांगायला आज आनंद वाटतो की नामदार अजितदादा पवार यांनी आजच मिरज शहरासाठी पाच कोटीचा निधी त्या ठिकाणी आम्हाला मंजूर केला आणि त्याची ऑर्डरही आज आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यात मिरज शहरातला प्रसिद्ध असणारा मीरासाहेब दर्ग्याच्या समोरील भाग, म्हणजे एक दर्गा कमान नावाने प्रसिद्ध असणारी वास्तू, तिथनं ते जवाहर चौकपर्यंतचा रस्ता हा अत्यंत उरूस असेल किंवा गुरुवार असेल, शुक्रवार असेल, या कायम या दिवशी या रस्त्यावर फार मोठा ताण असतो आणि म्हणून हा रस्ताही चांगल्या पद्धतीने विकसित होणं आवश्यक होतं. आणि म्हणून मीरासाहेब दर्गा समोर असणारं दर्गा कमान ज्याला म्हणतो आपण, त्या दर्गा कमानीपासून जवाहर चौकापर्यंतचा रस्ता प्रेमिक्स कॉन्क्रीट करणं अशा पद्धतीनं एक अडीच कोटीचं काम त्यात समाविष्ट होतं. आणि त्याचबरोबर गोदडमळा आणि मला वाटतं की पिरजादे प्लॉट येथीलही काही भाग, त्या भागातील रस्ते आणि त्याचबरोबर मिरज शहरातील काही रस्त्यांच्यावर हायमास पूलची गरज होती, त्याचाही त्यात समाविष्ट आहे. त्याचबरोबर दर्गा परिसरात असणारा प्रभाग क्रमांक सहामधील काही अंतर्गत रस्त्यांचा भाग असेल तोही असेल किंवा सोमवार पेठेतील काही भाग असेल, टाकळी रोड म वरील काही वस्त्यांचा भाग असेल, अशा सर्व समाविष्ट अशा कामांचा त्यात समाविष्ट होता. असं एकूण आज एक पाच कोटी रुपयाचा निधीचं मंजुरी आज माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी दिलेली आहे आणि तशी आपल्याला ऑर्डरही प्राप्त झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणानं चांगल्या दर्जाचं काम एका टप्प्याटप्प्याने या मिरज शहरात होतील. आणि मला सांगायला विशेष आनंद आहे की माझे सहकारी माजी नगरसेवक आदरणीय जमीलभाई बागवान असतील, अथर नायकवडी असतील, या दोघांनी सुद्धा यासाठी फार मोठ्या ताकदीनं पाठपुरावा केला आणि त्या ठिकाणी मुंबईतून आज ही ऑर्डर आपल्याला प्राप्त झालेली आहे. निश्चितपणानं दर्जेदार कामं आणि टप्प्याटप्प्याने मिरज शहराचा विकास हा आमचं हे आमचं ध्येय आहे आणि निश्चितपणानं त्या ध्येयापर्यंत आम्ही पोहोचू.